शहरातील नामवंत मेडिकव्हर हॉस्पिटल, पुणे यांनी आपल्या वैद्यकीय सेवांमध्ये आणखी एक मोलाचा दगड ठरवत अत्याधुनिक रोबोटिक शस्त्रक्रिया प्रणालीची सुरुवात केली. या प्रणालीमुळे आता गुडघा बदल यासारख्या शस्त्रक्रिया अधिक अचूक, जलद आणि रुग्णांसाठी सोयीस्कर ठरणार आहेत. नवीन रोबोटिक प्रणालीद्वारे शस्त्रक्रिया अचूकतेनं आणि नियंत्रित पद्धतीनं करता येते. शस्त्रक्रियेआधी संपूर्ण नियोजन करता येतं, जेणेकरून प्रत्यक्ष शस्त्रक्रिया अधिक सुरक्षित आणि यशस्वी होते. यामुळे रुग्णाला लवकर रिकव्हरी मिळते आणि शस्त्रक्रियेच्या दिवशीच रुग्ण चालू फिरू शकतो, ही या तंत्रज्ञानाची खासियत आहे. ही प्रणाली सर्व प्रकारच्या गुडघा शस्त्रक्रियांमध्ये वापरता येते, ज्यात पारंपरिक गुडघा बदल, अर्धगुडघा शस्त्रक्रिया आणि कॉम्प्लेक्स केस देखील समाविष्ट आहेत.
माझं नाव डॉक्टर व्यास मौर्य आहे. मी मेडिकव्हर KLE पुण्याचा सेंटर हेड आहे. आम्ही आज रोबोटिक त्यासाठी बसलेलो आहे आणि बोलतो आहे. त्यामुळे 16 तारीखला आमचं ओपनिंग आहे ते रोबोटिकसाठी. रोबो बेसिकली TKR आणि THRसाठी हे रोबो आम्ही घेतलेले आहे. रोबो का कन्व्हेन्शनली आणि नॉन कन्व्हेन्शनली बेसिकली दोन गोष्ट आहे. कन्व्हेन्शनली म्हणजे तुम्ही बघायला गेल्या सर्जरी जो होतो तो रोबोचा, त्यामध्ये आपण नॉर्मली ऑपरेशन करतो, सरळ ओपन करतो आणि ब्लडिंग जास्त असतो आणि रिकव्हरी लवकर होत नाही. रिकव्हरी म्हणजे माणूस जर लवकर चालू शकत नाही, टाईम लागतो. रोबो घेतल्यानंतर काय, मिनिमल इन्व्हेसिव्ह, बेसिकली मिनिमल म्हणजे कमी कापणं होणार, ठीक आहे, प्रिसाइसली सर्जरी करू शकतो आपण आणि लेस रिकव्हरी लवकर होणार. त्यासाठी रोबोटिक आम्ही घेतलेलं आहे, मिसो रोबोटिक घेतलेलं आहे आणि आम्ही 16चं ओपनिंग आहे.
पेशंटला काय सांगणार? जे पेशंट येणार आहेत त्यांना काय सांगणार?
पेशंट जे येणार आहे, बेसिकली पेशंट जे येणार आहे त्यांना एकच बोलायचं की मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये, बेसिकली मेडिकव्हर KLE पुणे हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे रोबोटिक्सचं फॅसिलिटी चालू झालेली आहे आणि रोबोटिक फॅसिलिटी या आपल्या हॉस्पिटलला करा आणि लवकर रिकव्हरी व्हायला झालं पाहिजे. मिनिमल म्हणजे लेस ब्लड निघेल आणि लवकर रिकव्हरी होऊन जाईल, त्यासाठी आम्ही करतो.
ओपनिंग कोणाच्या असतं 16 तारखेला?
ओपन.
मी doctor Rahul Gagare, robotic joint replacement surgeon, Medicover hospitals, Pune. आज आपण रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटच्या संदर्भातली थोडीशी माहिती घेऊयात. Robotic knee joint replacement surgery ही आत्ताची सगळ्यात लेटेस्ट आणि हायटेक ॲडव्हान्स सर्जरी आहे, ज्याच्यामध्ये आपण रोबोटिक आर्म म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी एकदम यशस्वीरित्या पार पाडतो. जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आपण जे कार्टिलेज गुडघ्याच्या आतलं खराब होतं ते कार्टिलेज काढून त्याला मेटल इम्प्लांट्सनी रिप्लेस करणे ही एक कन्व्हेन्शनल सर्जरी गेले 35-40 वर्षांपासून चालत आलेली सर्जरी आहे. परंतु रोबोटिक्सच्या आत्ता नवीन आलेल्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सेम सर्जरी केल्यामुळे त्याचे अनेक ॲडव्हान्टेजेस आहेत, जसं की त्याच्यामध्ये ब्लड लॉस कमी होणे, बोन्स जे आधीच्यापेक्षाही कमी प्रमाणात कट करणे आणि ब्लड लॉस कमी असल्यामुळे आणि छोट्या इन्सिजनमधून केल्यामुळे पेनही कमी होतं आणि त्याच्यामुळे पेशंट दुसऱ्या दिवशी किंवा इव्हन त्याच दिवशी पूर्ण स्वतःच्या पायावरती वजन देऊन चालायला सुरुवात करू शकतो. या तंत्रज्ञानामध्ये आपण CT scan, पेशंटचं ज्या गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे त्याचा एक CT scan केला जातो. CT scan करून आपल्याकडे रोबोटिक्सच्या स्पेशलाइज सॉफ्टवेअरमध्ये त्या CT स्कॅनला इनपुट दिल्यानंतर आपल्याला त्या पेशंटच्या पायाची जी काही अलाइनमेंट आहे त्या अलाइनमेंटच्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला सर्जरीच्या आदल्या दिवशीच समजून जाते, जेणेकरून आपल्याला सर्जरीच्या दिवशी प्लॅनिंगच्या साठी वेळ न लागता आपल्याकडे एक मोघम पद्धतीने प्लॅन आपल्याला मिळून जातो की या पेशंटमध्ये या साईजमध्ये किंवा या अलाइनमेंटमध्येच तो जॉईंट बसणार आहे आणि त्याच्यामुळे ती सर्जरी 90% आदल्या दिवशीच आपल्याला समजून जाते सॉफ्टवेअरच्या साहाय्याने. त्यामुळे ती सर्जरी करणे आपल्याला सोपं होतं. याचे दोन फायदे होतात. ज्यावेळेस आधीच्या काळामध्ये रोबोटिकचा असिस्टंट नसताना आपल्याला रोबोटची आपल्याला हेल्प नव्हती मिळत, त्यावेळेस आपण ज्यावेळेस सर्जरीसाठी पेशंटला घेतो त्यावेळेस आपण उघडल्यानंतर अंदाज लावून त्या जागेवरती आपण तो जॉईंट तंतोतंत बसवण्याचा प्रयत्न करतो. परंतु रोबोटिकच्या सहाय्याने काय होतं, आपल्याला आधीच त्याची अलाइनमेंट किंवा त्याच्या पायातला बाक किंवा त्याच्या ज्या काही डिफॉर्मिटीज आहेत त्या आधीच आपल्याला समजून जातात आणि त्या दृष्टिकोनातनं आपण रोबोटिक प्लॅन तयार करतो, जेणेकरून सर्जरीच्या दिवशी बरोबर त्याच अँगलमध्ये किंवा त्याच्या निर्धारित जागेवरतीच ते इम्प्लांट कसं बसेल याची व्यवस्था आपण आदल्या दिवशीच आपल्याला माहीत असल्यामुळे ती सर्जरी आपल्याला डॉक्टरांना करणेही सोपं जातं आणि तो इम्प्लांट जागेवरती व्यवस्थितरित्या बसल्यामुळे त्या इम्प्लांटची पुढं जी लाईफ एक्सपेक्टन्सी असते इम्प्लांटची ती चुकीच्या जागेवर न बसल्यामुळे किंवा त्याच्या व्यवस्थित निर्धारित जागेवरतीच बसल्यामुळे तो जॉईंट नंतर खराब होण्याची वेळही कमी नसता खूप जास्त लॉंग टर्ममध्ये तो जॉईंट चालतो. या रोबोटिक रिप्लेसमेंट्सचे आपण ऑलरेडी या हॉस्पिटल्समध्ये सर्जरीज केलेल्या आहेत, ज्याचे एकदम यशस्वीरित्या आपले रिझल्ट्स आहेत आणि फार तुटपुंज्या स्वरूपाच्या प्रमाणामध्ये आपल्याला ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की लोकांना वाटतं की रोबोटिक सर्जरी करणे म्हणजे आपल्याला खूप जास्त खर्च येईल, अशी कुठलीही गोष्ट नसून रोबोटिक सर्जरी ही आधीच्या कन्व्हेन्शनल नी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये काही प्रमाणामध्ये थोडेफार जास्त चार्जेस पे करूनही त्याचा आपल्याला अवलंब करता येऊ शकतो. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्जरी करण्यामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढे त्या जॉईंटची लाईफ एक्सपेक्टन्सी वाढवण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आव्हान करेल की आपण maximum times robotic joint replacement सर्जरीच्या टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी डॉक्टरांना विचारावं आणि विचारून त्याची पूर्ण माहिती घ्यावी, त्याचे फायदे काय आहेत याचीही माहिती घ्यावी आणि मग आपल्या सांध्यावरती योग्यरित्या शस्त्रक्रिया कशी होईल याचा निर्णय आणि आपल्या सगळ्या शंकांचं निरसन झाल्यानंतर या टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी मी या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो. Thank you.